पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा इतिहास प्रत्येक घरात पोहोचवावा आणि त्यांचा इतिहास खरा प्रत्येकाला समजला पाहिजे, असे प्रतिपादन नळदुर्ग नगरीचे माजी नगरसेवक विनायक अंहकारी यांनी केले. नळदुर्ग शहरात अनेक ठिकाणी अहिल्यामाईची जयंती खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत अनेक हिंदू मंदिरांचा जीर्णोद्धार करणाऱ्या तसेच तळागाळातील समाजाच्या कल्याणासाठी कार्य करणाऱ्या लोकमाता अहिल्यामाई होळकर यांचा इतिहास प्रत्येक घरामध्ये पोहोचला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आजच्या पिढीला अहिल्यादेवींचा इतिहास समजणार आहे, असे प्रतिपादन नळदुर्ग नगरीचे माजी नगरसेवक विनायक अंहकारी यांनी नळदुर्ग येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलताना केले. दिनांक 30 मे रोजी नळदुर्ग येथे राजमाता अहिल्यामाई होळकर मध्यवर्ती जन्मोत्सव समितीच्या वतीने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 199वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अहिल्यादेवी होळकर चौकात राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. शिवाय बस स्थानकात अहिल्यामाईच्या प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी विनायक अहंकारी, बलदेवसिंग ठाकूर, सोसायटीचे संचालक रघुनाथ नागणे, मनसेचे शहर सरचिटणीस प्रमोद कुलकर्णी, पत्रकार भगवंत सुरवसे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन मध्यवर्ती जन्मोत्सव समितीचे सल्लागार ज्ञानेश्वर घोडके यांनी. कार्यक्रमास ज्ञानेश्वर घोडके, मध्यवर्ती उत्सव कमिटीचे सुहास येडगे, पत्रकार dadasahebbansode, प्रभाकर घोडके, विलास येडगे, दीपक घोडके, एकनाथ शिरगुरे, सुनील घावाने, उत्तम बनसगोळे, बंडापा कसेकर, रवी ठाकूर, राजेंद्र ठाकूर आदी जण उपस्थित होते. यावेळी बोलताना विनायक अंहकारी यांनी म्हटले की अहिल्यादेवीचे कार्य खूप महान आहे. या भारताचे इतिहास अहिल्यादेवीचे कार्य सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखं आहे. समाजातील सर्व घटकांसाठी अहिल्यादेवींनी काम केले आहे, म्हणूनच त्यांना राजमाता, लोकमाता म्हणून गौरवले जाते, असे विनायक अंहकारी यांनी यावेळी उद्गार केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आणि आभार ज्ञानेश्वर घोडके यांनी मानले. यावेळी नळदुर्ग बसस्थानकात नगरपालिका कार्यालयात राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी बसस्थानकाचे माजी भाजपाचे भीमाशंकर वताले यांनी अहिल्यादेवीच्या प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी बरेचसे प्रवासी, नागरिक, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. नळदुर्ग LIVEसाठी विलास येडगे, नळदुर्ग, धाराशिव.